दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 3 वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील थाळनेर गावातील मुख्य बाजारपेठेतील कापड दुकान, भांड्याची दुकान, फरसाण दुकान व मेडिकल दुकान आदी दुकानाचं शटर उचकावून 41,000 रुपये लंपास केले. यात कापड दुकानाचे फक्त शटर उचकवण्यात आले. राजस्थानी स्वीट मार्ट येथून 33,000 रुपये व चिल्लर, तर मातोश्री मेडिकलमधून 8,000 रुपये रोख चोरण्यात आले. तिघे चोरटे मातोश्री मेडिकलमध्ये चोरी करीत असताना अमोल निळे या तरुणास जाग आली. त्याने 100 नंबरवर कॉल करून लगेच माहिती दिली. त्यामुळे पोलीस गाडी लगेच आली. पोलीस गाडी बघताच तिघे चोरट्यांनी गाडी व चिल्लरची थैली सोडून पळ काढला. यावेळी अमोल निळे व पोलिसांनी चोरट्यांचा पाठलाग केला, परंतु चोरटे अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले. दरम्यान चोरटे मातोश्री मेडिकल व मे श्वेता एजन्सीज यांच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. पोलीस त्या अनुषंगाने तपास करीत आहे. थाळनेर पोलीस ठाण्यात याबाबत नोंद करण्यात आली आहे. थाळनेर गावात पोलीस स्टेशन असूनही लागोपाठ घडणाऱ्या चोरींच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. या चोरट्यांनी जानेवारी महिन्यात 5 ठिकाणी चोरी केली होती. दामशेरपाडा येथे 2 दिवसांपूर्वी दिवसा घरात चोरी केली होती. त्यामुळे चोरट्यांनी पोलिसांना एक प्रकारे आव्हान दिले आहे. पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांमधून होत आहे.